आमदार आदिवासींना न्याय देतील का? नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan Live. palghar जिल्ह्यात नव्याने निवडून आलेले आमदार palghar जिल्ह्याची स्वतंत्र आदिवासी palghar जिल्हा म्हणून असलेली अस्मिता जपतील का? शिवाय ठेकेदार आणि भ्रष्ट अधिकाऱ्यांचे दलाल म्हणून यापूर्वीच्या आमदारांनी जी भूमिका बजावली त्या पद्धतीने नव्याने निवडून आलेले आमदार पाच वर्ष घालवतील का, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे. नवीन आमदार palghar जिल्ह्याला न्याय देतील का, याबाबत प्रचंड कुतूहल palghar जिल्ह्यातील जनतेतून व्यक्त होत आहे. आतापर्यंत palghar जिल्ह्याचे प्रशासन नाशिक, नगर, औरंगाबाद व पुणे येथील ठेकेदारांनी चालवले आहे. नव्याने निवडून आलेले आमदार प्रत्यक्ष palghar जिल्ह्यातील आदिवासींना, आदिवासींच्या प्रश्नांना न्याय देतील का, हा खरा प्रश्न आहे. palghar जिल्हा हा स्वतंत्र आदिवासी जिल्हा म्हणून शासनाने निर्माण केलेला आहे. विशेषतः आदिवासी जिल्हा म्हणून palghar जिल्ह्याला मान्यता मिळाली आहे. त्यामुळे आदिवासी समाजाच्या आमदारांसाठी या palghar जिल्ह्यात विशेष आरक्षण आहे. दुर्दैवाने palghar जिल्ह्यातील आदिवासींवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराबाबत एकही आमदार प्रामाणिकपणे भूमिका घेत नाही, असं palghar जिल्ह्याचं एकूण दुर्दैव आहे. कारण palghar जिल्हा हा स्वतंत्र जिल्हा म्हणून कार्यरत असला तरीही राजकीय दृष्ट्या हा जिल्हा ठाणे आणि मुंबईतील नेत्यांच्या गुलामगिरीत आहे. palghar जिल्ह्यातील नेतृत्वाची निवड ठाणे आणि मुंबईतून होते, त्यामुळे नेतृत्व करणाऱ्यांना निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य राहत नाही. डॉक्टर विश्वास वळवी व राजेंद्र गावित हे मुंबईतील नेत्यांनी palghar जिल्ह्यावर लादलेले नेतृत्व आहे. सिंचन हा palghar जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा महत्त्वाचा प्रश्न आहे. परंतु यापूर्वीच्या आमदारांनी यापूर्वी कपात झालेल्या सिंचन क्षेत्रावर कधी आक्षेप घेतला नाही. त्यामुळे भविष्यात कपात होणाऱ्या सिंचन क्षेत्रावर नवीन आमदार कोणती भूमिका घेतील याबाबत मोठी साशंकता आहे. विद्यमान आमदारांच्या आजूबाजूला असलेल्या गावांमध्ये जलजीवन अंतर्गत काही कोटी रुपये खर्च झालेले आहेत, तरीही आदिवासींना पिण्यासाठी पाणी मिळत नाही. विद्यमान आमदार जलजीवनच्या घोटाळ्यावर बोलतील किंवा भूमिका घेतील अशी सुतराम शक्यता नाही. palghar जिल्ह्यातील जव्हार, विक्रमगड, मोखाडा, तलासरी तालुक्यातील मजूर कामगार सहकारी संस्था केवळ कागदावर विकास कामांचे ठेके लुटण्यापुरते कार्यरत आहेत. त्या मजूर कामगार सहकारी संस्थांमध्ये प्रत्यक्ष अंगमेहनत करून कोणत्याही मजुराच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होत नाही. श्रीमंत ठेकेदार त्या मजूर कामगार सहकारी सोसायट्यांच्या नावाने विकास कामांचे ठेके लुटण्याचीच मोहीम राबवत आहेत. नव्याने निवडून आलेले आमदार या प्रश्नावर कोणती भूमिका घेतात याबाबत प्रचंड कुतूहल आहे.
वावर वांगणी येथील बालमृत्यू प्रकरणानंतर जव्हार येथील उपजिल्हा कार्यालयाला त्यावेळच्या शासनाने मान्यता दिली. ती उपजिल्हा कार्यालय आज स्थितीत बंद आहेत व कागदावर कार्यरत आहेत. आदिवासींच्या नावाने ऊर बडवून घेणारे विद्यमान आमदार जव्हार येथील बंद उपजिल्हा कार्यालयाच्या संदर्भात कोणती भूमिका बजावतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. palghar जिल्ह्यातील धरणांवर शासनाने करोडो रुपये खर्च केले आहेत, परंतु त्या धरणांमध्ये पाणी साठत नाही. पाणी साठत नसल्यामुळे धरणाच्या लगतच्या क्षेत्रात पिण्यासाठी पाणी उपलब्ध होत नाही. त्यामुळे आदिवासींना जगण्यासाठी स्थलांतरित व्हावं लागतं. नव्याने निवडून आलेले आमदार या प्रश्नावर काय भूमिका घेतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. आदिवासींच्या आरक्षणाला धक्का लागण्याची वेळ आल्यानंतर राजकीय धोका लक्षात घेऊन आदिवासी आमदार थेट मंत्रालयातील जाळ्यांवर उडी मारायला तयार होतात. त्या आमदारांमध्ये palghar जिल्ह्यातील आमदार आधी पुढे असतात. आश्रमशाळेच्या शिक्षणाचा दर्जा घसरलेला नव्हे तर नासवलेला आहे. अन्नाची अवस्था जनावरेही खाणार नाहीत अशी आहेत. आश्रमशाळेतील मुली आत्महत्या करत आहेत. या विदारक परिस्थितीवर नव्याने निवडून आलेले आदिवासी आमदार काय भूमिका घेतात हा मोठा प्रश्न आहे. दुर्दैवाने नव्याने निवडून आलेले आमदार या प्रश्नावर कोणतीही भूमिका घेऊ शकणार नाहीत, कारण ते आमदार म्हणून निवडून आले असले तरीही राजकीय गुलामगिरीत राहत आहेत. आश्रमशाळेतील व्यवस्थापनेतील भ्रष्टाचाराला राजकीय आश्रय आहे. त्यामुळे विद्यमान आमदारांची आश्रमशाळेमधील घोटाळ्याच्या कारभारावर भूमिका घेण्याची कोणतीही क्षमता नाही. palghar जिल्हा हा आदिवासी जिल्हा आहे. या जिल्ह्यातील जिल्हा प्रशासन नाशिक, औरंगाबाद, नगर आणि पुण्याचे ठेकेदार चालवत आहेत. आमदार, जिल्हा परिषदेचे पदाधिकारी, सदस्य यांच्या पुढे टक्केवारीचे तुकडे फेकल्यानंतर palghar जिल्ह्यात कोणत्याही भ्रष्टाचारावर कोणताही लोकप्रतिनिधी बोलत नाही, हे यापूर्वी palghar जिल्ह्याने अनुभवलेले आहे. त्यामुळे नव्याने निवडून आलेले आमदार palghar जिल्ह्याला न्याय देतील का याबाबत प्रचंड साशंकता व्यक्त होत आहे. यावरील तुमचं काय मत आहे हे आम्हाला comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.